आज काय आहे मुलांनो? आनंददायी शनिवार आहे. तर आपल्याला आज माइंड गेम खेळायचा आहे. कुठला? Mind game. तुम्हाला काय दिसतंय इथं? मी काय ठेवलंय? बॉल. बॉल आणि एक रेष ओढली आहे की नाही? मग याचं काय करायचंय? तर आपल्याला काय करायचंय, हा बॉल जो आहे की नाही, तो बॉल स्पर्श न करता, हात पाय काहीही न लावता या रेषेच्या पलीकडे न्यायचा आहे. कसा नेणार? आठवा, विचार करा बरं. हा बॉल स्पर्श न करता रेषेच्या त्या बाजूला कसा नेणार आपण? बघा बरं, सुचलं का कोणाला? कोण सांगेल? गजू सांगतो, ये गजू. चला सांग, दाखव हर्षदीप, दाखव कसं नेणार. अरे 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 अरे, तसं नाही, तसं नाही. चला, मी हात स्पर्श लावा, स्पर्श करायचं नाही म्हणलं मी. बघा, चला कोण येते? हा चल निखिल, चल बघ काय केलं तू, काय केलं? अजून एकदा दाखव बघू. गेला का बॉल रेषेच्या पलीकडे गेला? नाही. चला सांगा अजून कोण काय करताय? विचार करा, काय करावं लागल? तो बॉल रेषेच्या पलीकडे कसा जाईल सांगा. हा, काय करणार? चल विशाल. हा हो बघ, करून दाखव काय करायचं बघ. अरे नाही. हा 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 हा, चल कर्ण दाखवते म्हणे. कर्ण काय करतोय बघा आता. कर्ण दाखव कर्ण. अरे मी काय म्हणलं, स्पर्श करायचा नाही. बॉल गेला का रेषेच्या पलीकडे? गेलाही नाही. आणि तसं नाही जमणार. विचार करा काय करावं लागल? बॉल रेषेच्या पलीकडे जाण्यासाठी काय करावं लागल? हा, सुचलं का कुणाला? तो बॉल रेषेच्या पलीकडे कसा जाईल? पहिलीला आपल्याला एक पाठ होता, कुठला होता बघा बरं सांगा. रेघ. हा, रेघ लहान झाली होता की नाही अकबर बिरबलचा? मग बिरबलने काय केलं होतं? रेघ लहान कशी केली होती? हिंट सांगायले मी. हा हा, त्या रेषेच्या पुढे काय केलं होतं बिरबलने? मोठी रेघ मारली होती आहे की नाही? मग ती आधीची जी रेघ होती ती बरोबर लहान झाली, झाली की नाही? मग इथं काय करावं लागेल विचार करा बरं. हा बॉल न हात लावता, न तुम्ही फुंकता, काही न करता त्या रेषेच्या पलीकडे कसा नेणार? विचार करा.
अरे असं, बरं बरं, करून दाखवा. कर नाहीये, करून दाखव. बघ बरं, दाखव. कर ना, दाखव बरं बॉल कसं जाईल पलीकडे रेषेच्या. बघा रे काय करतोय कर्ण. गेला का पलीकडे बॉल? गेला का? नाही. चला अजून कोण दाखवते कसं? चला हा चल, काय आहे निखिल, चल. बघा निखिलला काय सुचते बघा. मुली सांगा. हा शाबास. गेला का रे पलीकडे बॉल? काय केलं त्याने? रेष तिकडे मारली, मारली की नाही? गेला. आता कुठे बॉल? रेषेच्या पलीकडे आहे की नाही? छान, त्या बाजूला आला, ह्या बाजूला आला बॉल, है ना? टाळ्या वाजवा. छान.